श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे gurupurnima आणि या अत्यंत महत्त्वाच्या खास दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. एके ठिकाणी आपल्याला फक्त 5 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि 9 लवंगांचा सुद्धा एक प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे आपल्या जन्माचे जे काही दारिद्र्य आहे, दरिद्रता आहे, गरिबी आहे, दुर्भाग्य आहे तर ते नष्ट होईल आणि घरामध्ये सर्व बाजूंनी पैसा येईल. आपली जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती सुधारेल. तसेच आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो सुद्धा राहील. उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची विधिवत पूजा करायची आहे. तसेच आपण लक्ष्मी मातेची या दिवशी पूजा करू शकतो आणि या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. तसेच तुम्ही जर दत्तगुरूंना गुरु मानत असाल तर आपल्याला नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी, पिवळा बटाटा, मुगाची भाजी, कोबीची पिवळी भाजी, चणा डाळ घातलेली भाजी, तसेच मूग डाळीची खिचडी, आमटी, ताकाची पिवळी कढी, मुगाच्या डाळीचे वरण, साधा पुलाव, साधा भात, पोळी, पुरी, साधी पोळी, पुरणपोळी, शेवयांची खीर, पिवळी जिलेबी, मोतीचूर लाडू, कोशिंबीर तर इत्यादी जे पदार्थ आहेत तर यांचा तुम्ही नैवेद्यामध्ये समावेश करू शकता. नैवेद्य करताना त्यामध्ये कांदा लसणाचा आपल्याला वापर करायचा नाही आणि नैवेद्य हा आपल्याला अतिशय भक्तिभावाने आणि मनाने बनवायचा आहे. तर असा हा नैवेद्य तुम्ही उद्या स्वामींना तसेच दत्तगुरूंना दाखवू शकता. काहीच शक्य झाले नाही तरी पिवळ्या रंगाचा कोणताही पदार्थ, पिवळी मिठाई, पिवळ्या फळांचा सुद्धा तुम्ही नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकता. तसेच आपल्याला अतिशय प्रभावी असा एक 5 रुपयाच्या नाण्याचा उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. यासाठी आपल्याला 5 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. आपल्या आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 5 रुपयाचे एक नाणे घ्यायचे आहे. एक आपल्याला छोटीशी वाटी किंवा छोटासा पेला घ्यायचा आहे. मग तुम्ही हे भांडं चांदीचं घ्या, तांब्याचं घ्या, पितळेचं घ्या किंवा स्टीलचं घ्या. यानंतर आपल्याला यामध्ये कच्चे गाईचे दूध जे आहे तर ते थोडेसे घ्यायचे आहे. या दुधामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, खडी साखर सुद्धा थोडीशी टाकायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या दुधामध्ये टाकायचे आहे. आणि हे सर्व जे आहे म्हणजे वाटीमध्ये आपण दूध ओतल्यानंतर त्यामध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत तर ही वाटी किंवा तुम्ही जर एखादा पेला घेतला असेल, फुलपात्र घेतलं असेल तर ते सर्व तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे.
देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याच्यासमोर ठेवायचं आहे आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर हे जे भांडे आहे तर ते आपल्याला चंद्रप्रकाशात ठेवायचं आहे. तुम्ही अंगणामध्ये, खिडकीत, गॅलरीत सुद्धा ठेवू शकता आणि आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये असंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे आपल्याला सोमवारी सकाळी सूर्योदय होण्या अगोदर म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला हे भांडं घरामध्ये घ्यायचं आहे. यातील दूध जे आहे तर ते तुम्ही वडाच्या, पिंपळाच्या, आवळ्याच्या झाडाला किंवा केळीच्या झाडाला किंवा एखाद्या फुलझाडाला घालू शकता. आणि यामधलं 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. माता लक्ष्मी समोर आपल्याला हे नाणं ठेवायचं आहे. तिला आपल्याला त्या नाण्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक दिवस आपल्याला माता लक्ष्मी समोरच हे नाणे राहू द्यायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एका लाल कपड्यामध्ये किंवा एका डबीमध्ये हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे आणि तुम्हाला हे तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे जे पैसे असणार आहेत तर ते कधीही खर्च करू नका. मग तुम्ही 5 रुपयाचं नाणं घ्या किंवा 2 रुपयाचं घ्या, 1 रुपयाचं घ्या, 10 रुपयाचं नाणंसुद्धा आपण घेऊ शकतो. तुमच्याकडे जर चांदीचा शिक्का असेल तर तो जरी तुम्ही या उपायासाठी वापरला तरीसुद्धा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर असा हा उपाय तुम्ही नक्की प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा करू शकता. याच नाण्याचा वापर करून आपण प्रत्येक पौर्णिमेला हे नाणं चंद्रप्रकाशामध्ये अशा पद्धतीने दुधामध्ये ठेवू शकतो. यानंतर आपल्याला 9 लवंगांचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला 9 लवंगा लागणार आहेत. लवंगा घेताना तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, तर व्यवस्थित पुढे जे फूल असते तर ते असलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. एक चौमुखी दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घ्या किंवा कणकेचा दिवा बनवला तरी सुद्धा चालेल. कणकेचा दिवा बनवत असाल तर कणिक घट्ट मळायची आहे, त्यामध्ये मीठ न घालताही मळून घ्यायची आहे आणि आपल्याला चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती घालायच्या आहेत. या 4 वातींची 4 दिशांना आपल्याला टोके करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तूप किंवा तेल घालायचं आहे. तेल घालताना तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घाला, परंतु हे तेल नसेलच तर कोणतेही तेल तुम्हाला वापरायचं आहे. आणि या तेलामध्ये किंवा तुपामध्ये आपल्याला 9 लवंगा ज्या आपण घेतलेल्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आणि तुमच्या घराच्या मध्यभागी छोटासा पाट मांडायचा आहे किंवा एक प्लेट मांडा, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. शक्य असेल तर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं सुद्धा एक वेळेला पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मी स्तोत्र म्हणू शकता आणि काहीच जरी शक्य नसेल तरी लक्ष्मी मातेचा मंत्र जो आहे श्री महालक्ष्मी नमः तर हा आपल्याला 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. आपली जी काही आर्थिक समस्या आहे, घरात पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल, आपला व्यवसाय नीट चालत नसेल तर आपला उद्योगधंदा नीट चालावा, त्यामध्ये आपल्याला फायदा व्हावा, तर अशी जी समस्या आहे तर ती बोलून आपल्याला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीचं सुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेला करायचा आहे. हा दिवा जेव्हा विजेल तर यानंतर हा दिवा उचलून ठेवा. कणकेचा दिवा असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या झाडाखाली तो विसर्जित करायचा आहे आणि मातीचा दिवा घेतला असेल तर तुम्ही स्वच्छ करून ठेवू शकता. या दिव्यातील वाती, लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. तर अतिशय साधा सोपा असा 9 लवंगांचा हा उपाय आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करा. फुटाणे जे आहेत तर त्याचा आवर्जून नैवेद्य दाखवा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरातील धनधान्य संपत्तीमध्ये वाढ होईल.